नमस्कार मामा.
नमस्कार.
आम्ही Natureking Bio Product Private Limited या कंपनीमार्फत इथं लाकूडवाडी, तालुका आजरा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांची यशोगाथा ऐकण्यासाठी इथं आलेलो आहे. तर मामा, तुमचं नाव कसं म्हटलं?
राजाराम गोविंदा मांगले.
राजाराम गोविंदा मांगले. हा तुम्ही मिरचीचा प्लॉट केलेला आहे. हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
3 गुंठ्याचा आहे.
तर अशा आमच्या कंपनीचं Natureking Top हे तुम्ही फवारणीसाठी वापरलं आहे. तुम्हाला कशा प्रकारचा रिझल्ट आलेला आहे?
मला <clears throat> मी वापरला म्हणजे फक्त दोनच टाईम मी फवारणी केली. बिना पाण्याचं, बिना पाऊस पडला तरच आम्हाला ते मला राहते. हे भेग पडली तरीसुद्धा मी ही फवारणी केल्याच्या नंतर हे पिकाला चांगला रिझल्ट चांगला आला आहे. आणि त्याच्यापासून हे एवढं ना फळ ना त्याला ना मिरच्याला ना लागले की बोलण्याच्या पलीकडे आहे काय.
अशा आपल्या फवारणी केल्यामुळं ह्या पिकांची काळुकी किंवा हे फूल किंवा अशा प्रकारचं फळ अशा मामाना असा अप्रतिम रिझल्ट आपल्या Natureking Top प्रमाणे मिळालेला आहे.
होय, चांगला आहे. होय, चांगला आहे.
तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुमचा?
ते मी जे वापरलं आहे तुम्ही घ्या, खरोखर ह्याचा नाही रिझल्ट चांगला आहे म्हणून आम्ही ना त्यांना हे सांगू.
हे बघा, अशा प्रकारची मिरची त्यांनी आपलं Natureking Top फवारणी वापरून काढलेली आहे. याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.